नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर न्यू इंडिया ॲश्युरन्स कंपनी लिमिटेडमध्ये 500 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे अप्रेंटिस, याच्यासाठी 500 पदसंख्या असणार आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी लागणार आहे. तर वयाची अट ही 1 जून 2025 रोजी 21 ते 30 वर्ष. तर SC ST यांना 5 वर्षे सूट, तर OBC यांना 3 वर्षे सूट राहणार आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण आता पाहणार आहोत. तर जनरल, OBC, EWS यांच्यासाठी 944 रुपये राहणार आहे. तर SC ST यांना व तसेच महिला यांना 708 रुपये राहणार आहे. तर PWD यांच्यासाठी 472 रुपये राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 जून 2025 ही राहणार आहे. तर अर्ज कसा करायचा? तर पहिले आहे सर्व अर्जदारांनी the new India assurance company लिमिटेडसोबत अप्रेंटिसशिपसाठी 6/6/25 ते 20/6/25पर्यंत natseducation.gov.in या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यासाठी उमेदवाराने प्रथम NATS पोर्टलवर लॉग इन करावे लागेल आणि NIACL विरुद्ध दाखवलेल्या अर्ज बटनावर क्लिक करावे लागेल. दुसरे, यशस्वीरित्या अप्रेंटिसशिपसाठी अर्ज करणाऱ्या सर्व अर्जदारांना BFSI SSC naik.ashwini@bfsissc.com कडून परीक्षा शुल्क भरण्यासाठी एक लिंक असलेला ईमेल संदेश प्राप्त होईल. तिसरे, सर्व अर्जदारांना PWBD उमेदवारांसाठी त्यांची वैयक्तिक माहिती, श्रेणी, लेखकाचे नाव घ्यावे लागेल आणि निवड झाल्यास त्यांच्या नियुक्तीसाठी एका प्रादेशिक कार्यालयाची पसंती देखील द्यावी लागेल. परीक्षेत हजर राहणे. परीक्षा शुल्क भरलेल्या सर्व अर्जदारांना BFSI SSC कडून परीक्षेची तारीख आणि वेळ कळवली जाईल. सर्व अर्जदारांना दिलेल्या तारखेला आणि वेळेत त्यांच्या स्वतःच्या कॅमेरा सक्षम डेस्कटॉप किंवा लॅपटॉप किंवा टॅबलेट किंवा स्मार्टफोनचा वापर करून ऑनलाईन परीक्षा द्यावी लागेल. सर्व अर्जदारांना NATS portal म्हणजेच nats.education.gov.in वर अपलोड केलेले ओळखपत्राचा पुरावा दाखवावा लागेल. PWBD उमेदवारांव्यतिरिक्त ऑनलाईन परीक्षा देताना कोणत्याही उमेदवाराला त्याच्या किंवा तिच्या जवळ इतर कोणालाही ठेवण्याची परवानगी दिली जाणार नाही. त्यासाठी मार्गदर्शन व तत्त्वे परीक्षा आयोजित करणाऱ्या संस्थेने प्रदान केल्या पाहिजेत. अर्ज परीक्षा शुल्क. तर सर्व पात्र अर्जदारांनी कंपनी नियुक्त केलेली तपासणी संस्थेकडे अर्ज परीक्षा शुल्क खालीलप्रमाणे भरावे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करावा आणि इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. तर आपण आता सर्वसाधारण सूचना पाहणार आहोत. तर अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी खात्री करावी की त्यांनी जाहिरातीत दिलेली पात्रता आणि इतर अटी पूर्ण केल्या आहेत. एकदा अर्ज सादर केल्यावर तो मागे घेता येणार नाही. अर्ज शुल्क किंवा परीक्षा सूचना शुल्क परत मिळणार नाही किंवा दुसऱ्या परीक्षेसाठी राखून ठेवले जाणार नाही.
कंपनीला कोणताही अर्ज कोणत्याही टप्प्यावर नाकारण्याचा अधिकार आहे. जर उमेदवार अपात्र आढळला तर कंपनीचा निर्णय अंतिम असेल. दुसरे, उमेदवारांनी निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्याच्या चेहरा कोणताही बदल करू नये. ऑनलाईन परीक्षेसाठी सादर केलेला फोटो न दिल्यास किंवा सहीत काही फरक आढळल्यास अपात्र ठरवले जाऊ शकते. सर्व कागदपत्रांमध्ये उमेदवारांच्या सह्या एकसारख्याच असाव्या. तिसरे, मूळ जातीचा दाखला, अपंगत्व प्रमाणपत्र, इतर आवश्यक कागदपत्रे निवड प्रक्रियेदरम्यान सादर करावी लागतील. OBC उमेदवारांनी नॉन क्रिमिलेयर असलेला दाखला सादर करणे आवश्यक आहे. जर त्याच्या जातीचा उल्लेख केंद्रीय यादीत नसेल तर त्यांना OBC आरक्षण मिळणार नाही. चौथे, उमेदवारांना सर्व आवश्यक प्रमाणपत्रे मूळ व झेरॉक्स स्वरूपात सादर करावी लागतील. जर आवश्यक प्रमाणपत्र दिले गेले नाही तर उमेदवारी रद्द होईल. पाचवे, मोबाईल नंबर, पत्ता, ईमेल ID बदलण्याची विनंती मान्य केली जाणार नाही. सहावे, माजी सैनिक, अपंग माजी सैनिकांना प्रशिक्षणात कोणताही आरक्षण मिळणार नाही. सातवे, अंतिम अर्ज सादर केल्यानंतर कोणतीही माहिती बदलता येणार नाही. आठवे, सर्व उमेदवारांनी आधार क्रमांक सादर करणे आवश्यक आहे. नववे, परीक्षेसाठी उमेदवारांनी स्वतःच्या खर्चाने उपस्थित राहावे लागेल. कंपनी यासाठी कोणतीही भरपाई देणार नाही. दहावे, एकाच उमेदवाराला एकापेक्षा जास्त अर्ज करू नये. अनेक अर्ज केल्यास फक्त शेवटचा वैध अर्ज ग्राह्य धरला जाईल. एकापेक्षा जास्त वेळा परीक्षा देण्याचा प्रयत्न केल्यास उमेदवारी रद्द होईल. अकरावे, अपूर्ण अर्ज अपात्र समजले जातील. अशा अर्जासंदर्भात कोणताही संवाद केला जाणार नाही. बारावे, अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंटआउट घेण्याचा सल्ला दिला जातो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.